तर ही होती आमची most requested commented ever Maratha masala recipe जी खूप अवघड काम असतं बाई मसाले करणं.
काढून घेऊ आपण याला.
हाय, हॅलो, नमस्कार म्हणजे कायची फॅमिली.
नमस्कार.
आज आपण बनवणार, आज काय बनवणार आपण?
आज आपण बनवणार आहे म्हणजे खाण्याची रेसिपी नाही आहे आज. आज त्याच्या आधीची आपण जे आहे मराठा स्पेशल मसाला,
ओके, आपला मोस्ट रिक्वेस्टेड, ज्याच्यासाठी आपल्याला खूप कमेंट्स पण आले.
मराठा कमेंट्स पण आल्या होत्या आणि एका ताईंचं मी नाव पण घेते त्यांचं, कल्पना घोगले म्हणून आहे. <laughs> तर त्यांची आपल्याला रिक्वेस्ट जरा 2-3दा आली आहे. सर्व आपण जर सिलेक्टेड आपण कमेंट्स काढल्या ना त्याच्यातनं, तर त्यांच्यासाठी म्हणून खास मी आज ही तुला मराठा आपला मसाला जो असतो तो तयार कसा करायचा, एक 4 ते 5 जणांसाठी आपण जे रेसिपी करायची असेल, नॉनव्हेज म्हणा, पाटवडी म्हणा, मसाले वांगे, तर हा मसाला कसा आपण तो तयार करायचा ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे.
त्याच्यातनं.
आणि खास ताई ही तुमच्यासाठी आहे,
अरे वा, कल्पना घोगले मॅम, तुमच्यासाठी खास रेसिपी
घेऊन आलो आहे आम्ही आज. आणि ते तुम्ही बघा आणि करा, कशी झाली तर ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि नक्की सांगा, मी वाट बघेल तुमची कमेंटसाठी.
आणि तुम्ही कमेंटमध्ये पण सांगा.
लागणारं साहित्य बघूया आपण आता. हे एक बाउल भरून मी धणे घेतले आहे आणि हे दगडफूल आहे थोडं. मी प्रॉपर आज तुम्हाला म्हणजे अगदी पूर्ण सविस्तर दाखवणार आहे. हे एवढं दगडफूल घेतलंय थोडं आणि हे 5 ते 6 आपण तमालपत्र घेतलंय आणि ही वाटी एवढी खोबऱ्याची घेतली आहे, तर चिरून हे हा याचे काप करून घेतले आहे.
तमालपत्र. अच्छा, त्याला बारीक.
आणि तर ही मिरची घेतली आहे बघ, तर ही मिरची आहे बेडगी मिरची, तर हे आपण 5-6 असे घेतले आहेत, 5-6 घेतल्या ह्या मिरच्या.
ती तिखट.
तिखट नाही राहत ही पण जास्ती, म्हणजे अगदी कमी रंगासाठी लाल.
बरं बरं,
आणि ही पटना मिरची घेतली आहे, हे पण आपण 3 घेतल्या ह्या मिरच्या आपण.
मस्त धिप्पाड आहे ही.
हो, तर ही याने कसं हा तिखटपणा नाही राहत याला, रंगासाठीच राहते की मसाल्याला रंग आपल्या हा
<laughs> आपण जे पिझ्झाचा चिलीज टाकतो पिझ्झा मधले, ते ह्याच मिरचीपासून बनतात.
ह्या. तर आपण ही दोन्ही पण थोडी वापरली आहे.
ओके.
आणि थोडंसं 1 चम्मच आपण चणा डाळ घेतली आहे, 1 चम्मच आपण गोड जिरं नाही का आपलं रोजच्या वापरीतलं ते, आणि हे शहा जिरं पण 1 चम्मच घेतलं आहे. ही खसखस पण आपण 1 चम्मच घेतली आहे. आणि हे वेलदोडे हे मी 4 घेतले आहे. तसेच हे स्टार फूल आहे, हे मी 2 घेतले आहे.
आणि ही कलमी, याचे मी हे 3 तुकडे छोटे छोटे अर्धा अर्धा इंचाचे.
हम्म.
आणि हे जे आहे
जावित्री.
हे जायत्री आहे, ही थोडीशीच टाकायची, खूप नाही वापरायची, नाहीतर ते उग्रपणा वाटते मग जास्ती मसाल्यात.
म्हणजे अंदाजे तू जेवढं म्हटलंय नेमकं तेवढंच घ्यायचं.
हा तेवढंच कर्णफूल,
हे कर्णफूल, ही ती इलायची असते ना ही?
हा मोठी विलायची पण म्हटल्या जाते, दोडे पण म्हटल्या जाते याला.
ओके.
आणि ही आपली गोड विलायची
साधी खाण्यातली.
साधी खाण्याची, ही 2 घेतली आहे मी, 2. आणि ही लवंग आहे ना, हे मी 4 ते 5, जास्ती नाही टाकायचं, खूप जास्ती लवंग वगैरे, यानी मग नाही का गरम मसाला म्हणजे जो आहे ना खूप स्ट्रॉंग आणि तिखटपणा जास्ती येते मग त्याला.
हम्म. <chuckles>
आणि हे थोडंसं मी हे जायफळ घेतलंय, छोटासा तुकडा. आणि हे हळकंड आहे छोटासा, तर यामधला आपण अर्धा वापरूया.
हम्म.
म्हणजे आपण जेव्हा मसाल्याची भाजी करू मग नंतर, तर त्या मसाल्याच्या भाजीमध्ये मग आपण हळद नाही वापरायची.
बर.
आपण नेहमी बघ मसाल्याची जी रेसिपी करतो तर आपल्या मसाल्यामध्ये हळकंड राहते,
हा, म्हणून तू वेगळं नाही टाकत.
नंतर मसाल्याच्या भाजीत मग वेगळी नाही टाकायची. आणि हे थोडे मी मिरे घेतले, एक छोटा चम्मच. आणि याला हे भाजायसाठी आपल्याला तेल पण लागणार आहे थोडं, तर तेल आहे ना हे आपण फल्लीचं वापरूया, शेंगदाण्याचं. म्हणजे दुसऱ्या, हा म्हणजे मी नेहमी जो मसाला करते आपला मराठा मसाला जो राहते वर्षभराचा किंवा 6 महिन्याचा, तर ते मी फल्लीच्या तेलामध्येच आपला मसाला सगळेच जण आपल्याकडे जेवढेही आहे सगळ्यांनी तो फल्लीच्या तेलामध्येच बनवल्या जाते, दुसऱ्या तेलात नाही करत, हेच तेल वापरायचं.
तसे आपण कायमस्वरूपी एकच तेल वापरतो. हम्म. तर हेच तेल वापरायला पाहिजे बरं.
चल मग आपण आता बनवूया, आधी सुरू करून घेऊ. आणि हे जी खसखस वगैरे आहे आणि हे गोड जिरं, तर हे आपण कोरडंच भाजूया, तेल नाही टाकू याच्यामध्ये.
ओके.
म्हणजे कसं मिक्सरमध्ये चांगली बारीक होते मग ती. तेलामध्ये समजा आपण हे केलं ना बारीक फ्राय, तर ती मग चांगली होत नाही बारीक.
हम्म. ही टीप नंबर 3 आहे. पहिला टीप हे होतं की आपण हळकंड घेतलंय, दुसरं हे होतं की आपण शेंगदाण्याचं तेल वापरतो, आणि तिसरं हे.
हो. आणि खूप अशी लाल एकदम नाही भाजायची, थोडी ब्राऊन व्हायला लागली, चटचट थोडी उडायला लागली की झालं समजायचं.
हा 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 हा.
हे बघ आता थोडा चटचट आवाज येत आहे उडण्याचा, तर ही झाली आहे आता. आता आपण हे काढून घेऊ भांड्यामध्ये. जिरं, हे जिरं पण आपण आता कोरडंच भाजूया.
आणि यामध्येच आपण नाही का हे शहाजिरं पण टाकून घेऊ, दोन्ही एकसाथ असं कोरडंच भाजून घेऊ. म्हणजे जेव्हा मिक्सरमध्ये आपण लावतो ना मग तर लवकर बारीक होते.
त्याला तेल सुटतं का?
तेल म्हणजे खसखस आहे ना ही एकदम बारीक, समजा आपण तेलामध्ये वगैरे केली तर ती लवकर बारीक नाही होत. मग कोरडी जर केली ना अगदी अर्ध्या मिनिटात बारीक होऊन जाते.
मॅजिक.
छोट्या छोट्या टिप्स आहे, आईकडनं शिकली आहे मी. <laughs>
आई पाहिजे आम्हाला एकदा. असं पण कमेंट्स आलेत आम्हाला की आम्हाला आई पाहिजे, म्हणजे ही इनहेरिटन्स जिच्याकडनं आलंय ती व्यक्ती पण पाहिजे.
आईला पण हो, तुम्ही आईचा उल्लेख करता म्हटलं
तिची काय स्पेशालिटी आहे आईची?
आहे, भरपूर आहे तिच्या पण. आपण एखाद्या वेळेस तिच्या हा
तरी तुझी आवडती वस्तू आईनी बनवलेली कुठली आहे?
आईनी बनवलेली प्रॉपर ती तर लाडू, बेसन लाडू वगैरे ती जरा त्याच्यामध्ये जास्ती तिखटातलं आई नॉनव्हेज तर बापरे, आईच्या हातचंच राहायचं कुठे पण गेलं तर.
गोडातलं आणि तिखटातलं? हम्म.
बघ थोडं आता हे जिरं पण आता सुगंध यायला लागला याचा, आणि थोडा तडतडण्याचा आवाज पण येत आहे.
हम्म.
तर हे झालंय आता जिरं पण, हे काढून घेऊ आपण. आता थोडं याच्यामध्ये तेल टाक, थोडं, हा बस. यामध्ये आता आपण हे बाकीचं साहित्य तळून घेऊया. जसं हे धोडे आहे हे पहिले टाकते, आणि जरा जपून हे थोडे उडते बरं तडतड एकदम.
फुगतील हे.
तर थोडं जरा आपला चेहरा जरा सांभाळून थोडं अर्धा एक मिनिट पर्यंत आपण हे असं तळून घेऊया
प्रत्येक एका मसाल्याच्या ह्याची आपली आपली एक खासियत आहे.
प्रत्येकच वस्तू. आपला मराठा मसाला म्हणजे हा असाच तयार होतो आणि हा घरोघरी केल्या जाते आपल्या मराठ्यांमध्ये.
विकृती याच्यावरती नाही.
विक्रती बाहेरचा सहसा नाही वापरत. म्हणजे मसाल्याची कोणतीही भाजी करायची म्हटलं तर या मसाल्याशिवाय भाजी नाही होत. हा कोरडा आपण आता जसा बारीक करू आणि कोरडा बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. तो 6 महिने पण तुम्ही वापरू शकता, वर्षभर पण वापरू, काही नाही होत त्याला.
किती दिवस आठवता येईल?
जर आता मी हे जरा तुला 5 ते 6 लोकांसाठी दाखवत आहे प्रमाण याचं, पण जसं आता मी नेहमी बनवते तर जसं 5-6 महिने पुरेल असा नाही का एक पायली धन्याचा वगैरे करते, त्या याच्यामध्ये मग जसं साहित्य 25-25 ग्रॅम.
हम्म हम्म हम्म.
जर तुम्हाला तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बघायचं असेल तर आम्ही चिकनची एक रेसिपी टाकली आहे, त्या लिंकवर तुम्ही जाऊन ते बघू शकता की 25 ते 30 लोकांसाठी चिकनची भाजी बनवली आहे मी त्याच्यामध्ये. तर त्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो पण मी दाखवला आहे, प्रॉपर पूर्ण दाखवला आहे त्याच्यामध्ये, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आता हे झालं आहे, आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आपण हे सगळं एक एक साहित्य पूर्ण तळून घेऊया.
एक
आता आपण हे तमालपत्र पण भाजून घेऊ तेलामध्ये, थोडं, जास्ती नाही. आणि खूप हाय फ्लेमवर नाही करायचं, गॅस जरा थोडी कमीच ठेवायची, नाहीतर मग ते एकदम जळून जाणार ना
किती पेशन्स म्हणायला हरकत नाही. हे जे सगळे मसाले होते हिनी वेगळे वेगळे भाजले.
खूप.
मी तिला म्हंटल एकदाच टाक, नाही तर एका पाठोपाठ एक, म्हणजे सिक्वेन्स पण तुम्ही लक्षात घ्या की सिक्वेन्स पण फॉलो करा, म्हणजे जसा पाहिजे मसाला आपल्याला तो तसा होईल.
जर आपल्याला आता खूप, मी जसं आता मोठ्या प्रमाणात बनवते थोडा, तर जेव्हा आपण हे लवंग वगैरे कशावर जास्ती राहते ना, मग मिरे लवंग <laughs> तर ते यावर मग आपण झाकण ठेवून द्यायचं थोडं, मग ते तिथेच तर तर उडल्या जाते, मग ते भाजल्या जाते.
हा, हो, आत्ताच उडली. हा, स्पेशली यातले लवंग आणि मिरे हे तडतडतात, उडतात आणि त्रास देतात.
बस, हे पण झालंय आता तमालपत्र अर्धे एक अर्धा मिनिटामध्ये होऊन जाते बघा, ब्राउनिश झालं की झालं.
थोडं ब्राउनिश आलंय.
हे दगडफूल, याला तेल जास्ती नाही पाहिजे, कमी याच्या. जर आपण मोठ्या प्रमाणात आपण भाजून घेतो ना हे, मग याचा मसाला सुगंध खूप छान आहे.
ह्याचा सुगंध खूप भारी आहे.
म्हणजे जसा मराठ्यांचा जो मसाला आहे, हे भाजणं जेव्हा सुरू राहते ना तर किती घरोघरी वास जाते याचा <laughs> की हा.
चार घरच्या लोकांना कळून जात असेल आज कुछ बनने वाला है, आज तो पार्टी है.
आणि इथे मसाला बनणं सुरू आहे <laughs> भाजणं.
आपण कोणत्या सीझन मध्ये बनवतो युजली हा मसाला?
तसं तर उन्हाळ्याचा वगैरे जास्ती करून ठेवून देतो. मग जसं आता यामध्ये आपण जसं कांदे थोडे वाळवून वगैरे नाही का, ते पण आपण याच्यामध्ये फ्राय करून ह्या मसाल्यात मिक्स करू शकतो थोडं.
हा हा हा, म्हणजे तो एकदम रेडी टू कुक होऊन जाईल, बाकी वेळेवर काहीच टाकायची गरज नाही.
हो हो, पण आणि तसे प्रत्येकच जण कांदे टाकतात तसे नाही आहे, काही काही लोक नाही टाकत कांदे आपल्या, आणि काही काही जण कांदे टाकतात.
हा, ते कारण कांदा लसूण वाले लोक काही नसतात.
हा, आता कोणाकोणाकडे नाही चालत नैवेद्याला मग कांदा लसूण वगैरे, मग ते लोक नाही टाकत ना.
तर तुम्ही टाकू पण शकता, आता पण याच्यामध्ये टाकू शकता, पण उन्हाळ्याची सारखी जी ऊन पाहिजे ते कांदे वगैरे वाळायसाठी ती आता नाही राहत ना या सीझन मध्ये.
हा, म्हणून. पण आपल्या महालक्ष्म्यांचं एक कौतुकच की त्यांना लसण आणि कांदा चालतो.
चालतो.
तिचे भक्तांना पाहिजे, तिला पण पाहिजे.
पण ते महालक्ष्म्यांचं कसं आहे, आपल्याकडच्या महालक्ष्म्यांना ते पण वेगळं वेगळं आहे बरं, त्यामध्ये पण फरक आहे.
हम्म हम्म.
जसं बाकीचे आता कोणत्या कोणत्या समाजामध्ये कांदा लसूण बिलकुल महालक्ष्म्यांना पण नाही वापरल्या जात,
ओके.
असं पण आहे. पण आपल्याकडे वापरतो आपण आधीपासून.
कारण हा प्रश्न मला पडला होता जेव्हा आम्ही वैष्णोदेवीला गेलो आणि तिथे पाहिलं, तिथे सगळीचकडे नो कांदा, नो लसूण, नो गार्लिक
हो. हा. हो, खूप ठिकाणी कांदा लसूण म्हणजे पुष्कळ देवाच्या ठिकाणी पण आणि घरी पण कोणाचे खूप जणांच्या घरी नवरात्री.
वर्ज्य आहे. नवरात्रीत पण नाही खात. आपल्याकडे नवरात्रीत नाही खात.
हा, आपल्याकडे चालते, आपण खातो, पण पुष्कळ जण आपल्याकडे इथले पण नाही खात कांदा लसूण.
हम्म.
पण खोबरं, हे खोबरं आहे ना, हे पण फ्राय करून घेऊ. थोडं यामध्ये तेल टाकू,
बरं. आणि सुकच खोबरं नाही?
सुकं खोबरं. जसं मी आता हे काळ्या याच्यामध्ये पण खोबऱ्यामध्ये प्रकार आहे, जसं लाल पाठीचं पण खोबरं मिळते, ते दाखव मला वाट. हे मी आता जसं काळ्या पाठीचं घेतलंय, तर मसाल्याला सहसा तुम्ही लाल पाठी म्हणजे पाठ म्हटल्या जाते याला.
हा हा हा. म्हणजे त्याच्यात रंगाचा फरक पडत असेल परत.
हा, त्याला जरा ऑइली ऑइली राहते म्हणजे ते खोबरं जास्ती, तर ते वापरायचं जास्ती.
बर.
मी आता हे काळ्या पाठीचं
काळी पाठ आणि लाल पाठ असते बरं का, मला आज पहिल्यांदा कळलं.
थोडं हे चांगलं असं ब्राऊन होतपर्यंत भाजून घ्यायचं खोबरं पण. हे बघ झालाय आता हे खोबरं पण असं ब्राऊन करून घ्यायचं. याला पण काढून घेऊया. हे डाळ पण आपण थोडं भाजून घेऊ, थोडं किंचित तेल.
है ना पण.
हे बघ झाली आहे आता ही डाळ पण.
हम्म.
ही मिरची आहे ना पण ही पण थोडी गरम करून घेऊ. याला अगदी खूप नाही भाजायची, थोडी परतून घ्यायची.
ही नाही उडत ना?
ही मिरची आपण जी मसाल्यामध्ये वापरत आहे ही खूप तिखट नाही राहत, एकदम फिक्की राहते आणि रंगासाठी म्हणून आपण ही टाकतो या मसाल्यामध्ये.
हम्म.
तर जसं भाजी वगैरे करताना मसाल्याची आपण लाल तिखट ते थोडं वापरायचं वेगळं.
हम्म.
जसं खेड्यांवर वगैरे आहे ना आधी तसेच मसाले राहायचे प्रॉपर, नाही का तिखट मिरची 1 किलो 1.5 किलो तसं टाकायचे त्याच्यामध्ये.
तिखट.
तर मग सेपरेट नाही का भाजी करताना लाल तिखट नाही वापरत होते.
कारण मला आला तो प्रश्न, तिखट असलेली मिरची यात वापरली पण मग मसाल्याचा दबदबा कमी होत असेल थोडासाच.
हो, ही आपण नाही, तो पण मसाला चांगला राहते एकदम टेस्टी. आणि तो त्या बाया पाट्यावर वाटायच्या, वरवंटा आणि पाटा. माझी आजीला पण मी माझ्या बघितलाय करताना, आईला तसे हाताची वगैरे आग व्हायची अशी खूप <laughs> जळजळ.
केवढा तो कष्ट.
तर ती चव जरा भाजीला पण मग तशीच उतरते ना, एकदम जोरदार.
हाताची चव, माँ के हाथ का खाना.
आता झाला आहे हे. आता आपले हे धने आहे ना, हे आपण भाजून घेऊया.
हा आपला लास्ट पण मोस्ट वॉन्टेड इन्ग्रेडियंट आहे.
हा मेन थोडं याला एक किंचित भर तेल टाक, जास्ती नाही, बस. याला जास्ती तेल नाही वापरायचं धन्याला. याला जरा वेळ लागते थोडं धने भाजायला, बाकी तर पटापट होऊन जाते, पण धन्याला जरा आपण जर चांगले भाजण्यात नाही आले ना धने, तर तो मसाला आहे ना, मग जसं आपण भाजी करतो तेव्हा ती तर्री चांगली येत नाही, तेल नाही येत मग भाजीला.
असं होय. पण मला सांग की मग हे जे तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा जे म्हणतात ते काय वेगळं टाकत असतील?
त्याच्यासाठी हा वेगळं म्हणजे ते बहुतेक ते ओलं खोबरं जे राहते ना त्याच्यापासूनच तो बनते. आपण आता एखाद्या वेळेस जाऊया कोल्हापूरला, मला पण काही विशेष माहिती नाही आहे त्याची, तर आपण तिथेच त्या दादांना वगैरे विचारूया जाऊन की तुमचा जो तांबडा आणि पांढरा कसा काय बनला जातो.
काय फरक आहे? आमचा हा आहे, आता तुम्ही तुमचा सांगा.
हा आमचा हा आहे. हे बघ आता धने पण आपले झाले आहे, साधारण अशा स्टेजवर काढून घ्यायचे, मग काढून घेऊ आपण याला.
खूप अवघड काम असतं बाई, मसाले करा.
आणि याला आपण आता थोडं थंड होऊ देऊ आणि मग मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ याला.
बरं, पण ज्यांची रिक्वेस्ट होती त्यांना काय म्हणायचं अजून तुला?
मी आता हा थंड होऊ देते आणि मिक्सरमध्ये जरा बारीक करते आणि मग बोलते त्यांच्यासोबत. <laughs> बघा हा असा तयार झाला आहे, बारीक केला मी मिक्सरमध्ये आणि हा असा झाला आहे. तर हा मसाला तुम्ही बरणीमध्ये भरून पण ठेवू शकता आणि खूप दिवस वापरू शकता याला. तसं मी आता थोडा त्याच्यातला आणला इथे वाटीत काढून.
मराठा स्पेशल मसाला.
आणि बरं का कल्पनाताई, तुम्ही आता मी हा मसाला दाखवलाय तुम्हाला आणि तुम्ही जरूर याची रेसिपी करा, कोणतीही करा, नॉनव्हेज करा, व्हेज करा, पाटवडी करा मराठा आमची, आणि मला फोटो सहित ते नक्की तुम्ही मला पाठवा. मी जशी तुम्ही मला रिक्वेस्ट केली तशी मी पण तुम्हाला रिक्वेस्ट करत आहे आणि तुम्ही नक्की मला पाठवा.
तर ही होती आमची most requested commented ever Maratha masala recipe जी आज आपण केली आहे. असंच तुम्ही वेगवेगळे पण आम्हाला कमेंट्स करा आणि आम्हाला रिक्वेस्ट करा किंवा ऑर्डर करा की आम्हाला हे पाहायचं आहे. आपण पारंपरिक पदार्थ करतोच, कधी कधी एक्झॉटिक ट्राय करतो. त्यातला हा मोस्ट रिक्वेस्टेड होता, तो आता आम्ही इथे ही आमची मोहीम फत्ते झाली आहे. आता तुम्ही पुढे काय असेल ते सांगा. आणि ह्याच मराठा स्पेशल मसाला रेसिपीसाठी लाईक तो बनता है,
कमेंट पण करा, लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
करा.
नेक्स्ट एपिसोडसाठी रेडी रहा.
बाय.